डॉक्टर, नवीन लग्न झालं की नवीन स्वप्नांना सुरुवात, आणि नवीन स्वप्नांना सुरुवात म्हणजे हे सुद्धा एक तेवढंच महत्त्वाचं स्वप्न, स्वतःचं मूल असणं.
हं, हं. अगदी. बरोबर. बरोबर.
तर ह्याची सुरुवात करताना सेक्शुअल हेल्थवर थायरॉईडमुळे काही गंभीर परिणाम होतात का?
हं, हं, हं.
जसं स्त्रियांमध्ये वजायनल ड्रायनेस असेल, इमोशनल इम्बॅलन्स असेल, फटीग असेल, स्ट्रेस असेल, ह्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यात काही प्रॉब्लेम येतो का?
हो, हो. हं, हं, हं. नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तू अगदी पहिलाच विचारलास, फार बरं झालं. कारण ह्याच्याबद्दल बोलायलाही स्त्रिया तयार नसतात.
बरोबर आहे अगदी.
पण ह्याचं उत्तर द्यायच्या आधी मी एक केस तुला सांगू इच्छिते, की माझ्याकडं आत्ता रिसेंटली एक पेशंट आली होती. थायरॉईड आहे तिला, वजन प्रचंड वाढलेलं आहे, फटीग, सगळे थायरॉईडचे सिम्प्टम्स, हेअर लॉस होतो आहे, स्किन पिगमेंटेशन झालेलं आहे. तिचाच तो सेल्फ कॉन्फिडन्स लूज झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिचं म्हणणं आहे, की मला सेक्शुअल फिलिंगच येत नाही किंवा मला ती इच्छाच होत नाही.
बरोबर. बरं.
आणि या केसमध्ये माझा पार्टनर इतका समजूतदार आहे, पण आता मला माझीच काळजी वाटते की मी का माझ्या पार्टनरला सपोर्ट करू शकत नाही आहे, मला यातनं बाहेर काढा.
बरोबर.
सो याच्यावरती बोललं गेलं पाहिजे, याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. थायरॉईडमुळे जो स्किन ड्रायनेस होतो किंवा हेअर लॉस होतो, याच्या बरोबरीने जो ड्रायनेस असतो तो वजायनल ड्रायनेस, जसं तू आता म्हणालीस, तो होतो.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे सेक्शुअल फंक्शन असते ते थोडं पेनफुल होऊ शकतं आणि त्यामुळंच मग त्या स्त्रीची इच्छा कमी होते किंवा तिला मे बी ते सॅटिस्फॅक्शनच मिळत नाही पेनफुल सिच्युएशनमुळं.
बरोबर.
आणि या सगळ्या गोष्टी नक्कीच पुढं जर ती याच गोष्टीसाठी तयार नसेल, इच्छुक नसेल, शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या, तर मग गर्भधारणा नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला नाही आपण अचीव करू शकणार.
बरोबर. बरोबर. ओव्ह्युलेशनमध्ये जेव्हा ओव्ह्युलेशन पिरियड असतो त्यामध्ये थायरॉइड इम्बॅलन्समुळे काही परिणाम होतात का?
ओव्ह्युलेशनमध्ये थायरॉईड इम्बॅलन्सचा खूप जास्त परिणाम होताना दिसतोय. कारण आपण मागच्या एपिसोडमध्ये पण बघितलं PCODच्या भागामध्ये की LH आणि FSH हे जे रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्स स्त्रीच्या शरीरामध्ये आवश्यक असतात, ते सुद्धा TSH किंवा थायरॉईड स्टिम्युलेटिंग हार्मोन जिथून सिक्रेट होतं तिथूनच सिक्रेट होतात. त्यामुळे थायरॉईड लेवल्स जेव्हा वाढतात तेव्हा हे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स योग्य पद्धतीने प्रोड्यूस होत नाहीत आणि त्याचा परिणाम मग ओव्ह्युलेशन होण्यामध्ये आपल्याला दिसतो. मग ओव्ह्युलेशनमध्ये पण दोन प्रकार आढळू शकतात या केसमध्ये थायरॉईडच्या पेशंट्समध्ये. एकतर ओव्ह्युलेशनचा पिरियड मागं पुढं होऊ शकतो, कारण अनियमित पाळी असते, त्यामुळे तो आपण डिफाईन करू शकत नाही की याच वेळेला तुम्हाला गर्भधारणा होऊ शकते.
बरोबर. हो.
आणि दुसरा एक प्रकार असतो की ॲब्सेन्स ऑफ ओव्ह्युलेशन.
हो, हे पण आहे.
So येस, ओव्ह्युलेशन होतच नाही तर मग गर्भधारणा त्याच्याही पुढं अजूनही लांब जाऊ शकते. त्यामुळे या दोनही गोष्टी आपल्याला एकतर आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे आणि एक्झॅक्टली प्रॉब्लेम स्त्री शरीरामध्ये काय आहे हे बघूनच आपल्याला तिला योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे.
ओके.
या मध्ये मी थोडंसं अजूनही सांगेन, मी माझ्या वेबिनारमध्ये पण मी नेहमी सांगते की स्त्री शरीराला ना आयुर्वेदामध्ये सुपीक जमिनीची उपमा दिली गेली आहे.
बरोबर आहे. हो.
हां, सो जसं सुपीक जमिनीत चांगलं बीज पडलं की चांगलं पीक येतं, तसंच स्त्री शरीर आधी निरोगी असेल, तिच्या हॉर्मोन्समध्ये योग्य पद्धतीने सगळ्या गोष्टी घडत असतील, होत असतील आणि मग त्याच्यामध्ये पुरुष बीज चांगलं पडलं तर हेल्दी प्रेग्नन्सी आपण कन्सीव्ह करू शकतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे स्त्रियांना, जे कोणी आज हा एपिसोड ऐकतायत त्यांना नक्की माझं मत हे राहतं की पहिलं लक्ष स्वतःच्या शरीराकडं नक्कीच द्या.
अगदी. बरोबर.
कारण ह्या ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये आपली मानसिकताही थोडीशी डिस्टर्ब असते, त्रासलेली असते आणि त्याचाच परिणाम तुम्ही जरी ट्राय करत असाल प्रेग्नन्सीसाठी तर तो तिथं आपल्याला दिसणार असतो.
डॉक्टर, थायरॉईड जर झाला असेल तर नॅचरली प्रेग्नन्सी कन्सीव्ह होण्याचे चान्सेस किती असतात?
खूप कमी असतात म्हणायला हरकत नाही आहे, कारण अनओव्ह्युलेशन असेल तर तिथं ते आपल्याला दिसतच नाही प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस. पण जिथं अनियमित पाळी आहे तिथं आपल्याला मे बी अनावधानानं सुद्धा ती प्रेग्नन्सी राहून जाऊ शकते. पण अशा केसेसमध्ये ती प्रेग्नन्सी कंटिन्यू होणं हे अवघड होतं. बरेचदा मिसकॅरेजेसचे चान्सेस खूप जास्त थायरॉईडच्या पेशंट्सना सफर करावे लागतात.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, इन केस प्रेग्नन्सी राहिली तर त्या बाळाची ग्रोथ होणं ह्याच्यामध्ये मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो.
ओके. आणि ड्युरिंग प्रेग्नन्सी जर थायरॉईड बिघडला, let's say की कन्सीव्ह झाला असं जसं तुम्ही म्हणताय, थायरॉईड बिघडला तर ह्याचे परिणाम इमॅच्युअर डिलेव्हरी हा पण एक असू शकतो का?
येस. ओके. हो. येस, हेही होऊ शकतं. प्री डिलिव्हरी म्हणूयात त्याला आपण, इमॅच्युअर डिलिव्हरी, लवकर डिलिव्हरी होणं.
हां, हां.
नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस त्या केसमध्ये कमी होतात, सिझेरियनचे चान्सेस खूप जास्त वाढले जातात आणि बाळाची ग्रोथ नीट न झालेली असल्यामुळं मे बी स्टील बर्थ म्हणजे डेड बेबीची डिलिव्हरी आपल्याला करावी लागू शकते काही थायरॉईडच्या पेशंट्समध्ये.
ओके.
सो हे या गोष्टी होऊ शकतात नक्कीच.
पण हे का होतं डॉक्टर?
कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स जो असतो, जो LH आणि FSH disturb झालं आहे, ते आपल्याला पुढच्या ऑर्गन्सला जी डेव्हलपमेंट बाळाची होण्याची साठी गरजेचे असतं, गर्भाशयाला स्ट्रेंथ मिळण्यासाठी आवश्यक असतात. मग त्यामध्ये इस्ट्रोजन आलं, प्रोजेस्टेरॉन आलं, या हॉर्मोनवरती सुद्धा परिणाम होतो जे बाळाच्या पोषणासाठी आवश्यक असतात.
ओके.
थायरॉईडमध्ये मासिक पाळीसाठी जे बेड असतं, जे बाळाला एक तर ओव्ह्युलेशन तिथं रोपण होण्यासाठी, गर्भधारणा होण्यासाठी आणि बाळाची ओव्हरऑल ग्रोथ होण्यासाठी आवश्यक असतं, ते एंडोमेट्रियम ज्याला आपण म्हणतो, ते एंडोमेट्रियम थायरॉईडच्या पेशंट्समध्ये खूप कमी असतं.
ओके.
त्याच्यामुळं बाळाची वाढ नीट होत नाही, बाळाला पोषण तत्व व्यवस्थित जात नाहीत आणि थायरॉईड लेवल्स जेव्हा डिस्टर्ब असतात आईच्या शरीरामध्ये, थायरॉईडला आपण ग्रोथ हार्मोन म्हणतो.
हं. हं, हं. बरोबर.
सो बाळाची ग्रोथसुद्धा जेव्हा आपल्या प्रेग्नन्सी कन्सीव्ह होते, पहिल्या 12 वीक्सपर्यंत बाळाची ग्रोथ ही आईच्या थायरॉईड लेवल्सवरती डिपेंडंट असते.
बरोबर.
12 वीक्स नंतर बाळाचं थायरॉईड डेव्हलप होतं, पण तेही तेवढं सफिशियंट नसतं की बाळाची त्याची त्याची ग्रोथ करावं. त्याच्यानंतरसुद्धा 18 to 20 वीक्सपर्यंत आईच्याच थायरॉईड लेवल्सवरती बाळाची वाढ होत असते. त्यामुळं तोपर्यंत का होईना आईचं थायरॉईड नॉर्मल असणं 20 वीक्सपर्यंत, येस, 20 वीक्सपर्यंत आईचं थायरॉईड फार डिस्टर्ब न होता नॉर्मल असणं फार महत्त्वाचं आहे.
12 वीक्सपर्यंत, 20 वीक्सपर्यंत.
त्यानंतर बाळ ची ग्रोथ जर व्यवस्थित झाली तर मग बाळ त्याच्या थायरॉईड हॉर्मोन्सवरती हेल्दी हेल्दी राहू शकतं, सस्टेन राहू शकतं, नॉर्मल जन्मसुद्धा घेऊ शकतं आणि नॉर्मल राहू शकतं.
राहू शकतं, सस्टेन होऊ शकतं. ओके. ओके.
पण त्या 20 वीक्समध्येच जर आईच्या थायरॉईडमध्ये डिस्टर्बन्स असेल तर बाळाची ग्रोथ योग्य पद्धतीने होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. मेंदूची ग्रोथ सुद्धा यामध्ये, म्हणजे ओव्हरऑलच त्याची शरीर वाढ किंवा मेंदूचा विकास ह्या सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो.
हो. त्याचा परिणाम होतो. मग इन केस अशा केसेसमध्ये बाळाची वाढ नीट नाही झाली आहे आणि बेबीचा जन्म झाला आहे, तर त्या केसमध्ये बाळाच्या मेंदूची वाढ किंवा त्याच्या मज्जासंस्थेची वाढ योग्य पद्धतीने होत नाही.
ओके.
त्यामुळे इंटलेक्च्युअल जे काही प्रॉब्लेम्स त्या बेबीला फेस करावे लागू शकतात किंवा त्याची फिजिकल ग्रोथसुद्धा, मग त्याची उंचीच वाढत नाही आहे किंवा वजन वाढत नाही आहे, अशा पद्धतीने तो बेबी सफर करू शकतो.
ओके. सर्वसामान्य मुलांसारखी वाढ होताना दिसत नाही.
नाही, नाही होत त्या केसमध्ये.
ओह! That's very म्हणजे डेंजर आहे हे.
अगदीच, अगदीच, अगदीच.
ओके. आता तुम्ही जसं सांगितलं की बाळ होऊ पण शकतं, म्हणजे नंतर 20 वीक्स नंतर सस्टेन करू शकतं त्याची थायरॉइड ग्रंथी, थायरॉइड हार्मोन जेव्हा डेव्हलप होतं तेव्हा.
हं, हं, हं. हो, हो.
पण आता प्रेग्नन्सी नंतर, ओके, ड्युरिंग प्रेग्नन्सी थायरॉइड आहे आणि प्रेग्नन्सी नंतर बाळाला आणि आईला काही नवीन प्रश्नांना सामोरं जावं लागतं का?
हं, हं.
काही नवीन कॉम्प्लिकेशन ह्या लोकांच्या समोर येतात का?
नक्कीच येतात. म्हणजे आधी आईचा विचार करूयात आपण.
हं, हं.
आईला आफ्टर डिलिव्हरीसुद्धा आणि जनरलीच, म्हणजे आता थायरॉईडचा विषय आपण बोलतोय, तर साधारण 1 ते 1.5 वर्ष ना आफ्टर डिलिव्हरी प्रत्येक लेडीजला थोडेसे थायरॉईडचे सिम्प्टम्स दिसतात.
बरं.
प्रत्येकीलाच, कारण तो हॉर्मोनल इम्बॅलन्स तो झालेला असतो, तो तुमच्या थायरॉईड ला वाढवायला मदत नक्कीच करत असतो.
बरोबर.
सो या फेजमध्ये जनरली पहिल्या 2 ते 3 महिन्यामध्ये हायपरथायरॉइडिझमसारखे सिम्प्टम्स दिसतात.
बरं.
पाल्पिटेशन्स होत आहेत किंवा ट्रेमर्स येत आहेत, मूड स्विंग्स होत आहेत, पॅनिक अटॅक्स येत आहेत. या गोष्टी बरेचदा स्त्रियांमध्ये दिसू शकतात आणि पुढच्या 3 ते 8 महिन्यांपर्यंत साधारण हायपोथायरॉइडिझमचे सिम्प्टम्स दिसतात. त्या स्त्रीमध्ये फटीग असतो, लिथार्जिक असते, उत्साह कुठल्या गोष्टीचा नसतो, वजन वाढायला लागलेलं असतं, मूड स्विंग्स होतात कारण मानसिकता पूर्ण डिस्टर्ब झालेली असते, झोप नीट लागलेली नसते.
बरं. हो. बरोबर.
त्यामुळे थोडेसे हायपोथायरॉइडिझमचे सिम्प्टम्स किंवा मे बी TSH आपल्याला थोडंसं शूट झालेलं दिसू शकतं.
ओके.
आणि त्यानंतर मग ते हळूहळू सबसाईडही होतं. म्हणजे प्रत्येक वेळेला थायरॉईड हार्मोन्स डिस्टर्ब झाले तरी गोळ्या लगेचच सुरू करायची गरज नसते या पिरियडमध्ये.
गरज नाही.
तुम्हाला ऑलरेडी थायरॉईडच्या गोळ्या असतील तर मात्र तुम्हाला ते मॉनिटरिंग करत राहणं आणि त्या गोळ्यांचे डोस ॲडजस्ट करत राहणं हे नक्कीच गरजेचं असतं.
हं. ओके.
त्या बरोबर, येस. आता हा एक विषय झाला स्त्रियांच्या बाबतीतला आणि दुसरा मुलांच्या बाबतीत, बाळाच्या बाबतीत जे म्हटलं तर एक तर ग्रोथ त्यांची हॅम्पर होते आणि अशा पेशंट्समध्ये पहिलं बाळाचं थायरॉईड लेवल चेक करणं गरजेचं असतं.
बाळांचा. एक्झॅक्टली, मी तुम्हाला हेच विचारणार होते की मुलांच्या बाबतीत काय काळजी घ्यायची?
येस. आईचं थायरॉईड लेवल खूप डिस्टर्ब असेल आणि थोड्या कॉम्प्लिकेटेड पद्धतीनेच तिची डिलिव्हरी झालेली असेल आणि बेबीमध्येच पण काही सिम्प्टम्स दिसत असतील, म्हणजे त्याचा रडण्याचा आवाजसुद्धा कर्कश आहे, अंडरवेट आहे तो आणि एक तर प्रीमॅच्युअर झालेली असेल डिलिव्हरी, तर अशा केसेसमध्ये थायरॉईड चेक करणं फार गरजेचं असतं.
हो. हो. ओके.
फर्स्ट मंथमध्येच बाळाचं थायरॉईड आपण चेक करणं जेवढं आपण करू तेवढं मग बाळाला आपण योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंटमध्ये घेऊन त्याची ग्रोथ व्यवस्थित करू शकतो.
हं, हं. ओके.
ह्या दोनही गोष्टी आई आणि बाळाच्या बाबतीत नक्कीच होताना दिसतात.
ओके.
आणि अजून एक महत्त्वाचा परिणाम आईवरती दिसतो, सो म्हणजे पोस्टपार्टम डिप्रेशन. I think तुला तो प्रश्न पडलेला असणार आहे, कारण बरेचदा हा शब्द ऐकला जातो.
हं. अगदी.
हां, सो जसं मी म्हटलं की थायरॉईडचे सिम्प्टम्स हे आफ्टर डिलिव्हरी 80% लेडीजमध्ये दिसतातच म्हणायला हरकत नाही आहे. सगळ्यांनाच ते जाणवतंही की जे मी मगाशी गोष्टी सांगितलं, वजन वाढणं असेल, मूड स्विंग असेल, या गोष्टी. पण या केसेसमध्ये जेव्हा डिप्रेशन दिसायला लागतं आणि त्याला हँडल केलं जात नाही तर ती केस खूप वर्सन होऊ शकते.
हं, हं.
कारण पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये ती स्त्री इतक्या निगेटिव्ह थिंकिंगमध्ये असते, मग सेल्फ कॉन्फिडन्स पण गेलेला असतो, तिला विचार करण्याची ताकदच राहिलेली नसते, कुठल्या तरी पद्धतीने निगेटिव्ह थॉट्समध्ये ती जाते, मेंटॅलिटीमध्ये ती पेशंट जाऊ शकते.
हो, हो. बरोबर.
किंवा अगदी बाळालासुद्धा निग्लेक्ट करणं, बाळाला न घेणं, बाळ समोर दिसलं की तिला चिडचिड होणं, बाळाला काहीतरी हार्म करण्याची प्रवृत्ती होणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये होऊ शकतात.
हो. प्रवृत्ती पण वाढते. हो, हो.
आणि थायरॉईडच्या पेशंट्समध्ये ही रिस्क थोडी जास्त असते, कारण ऑलरेडी त्यांच्या मानसिकतेवर परिणाम असतो, गोळ्यांचे साईड इफेक्ट्स असतात. सो त्याचा परिणाम कुठं ना कुठं आपल्याला या पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये दिसण्याची शक्यता आहे.
म्हणजे हे किती भयानक आहे. ज्या आया म्हणजे ज्या मुली पहिल्यांदा आई होतात त्यांना तर काहीच अनुभव नसतो आणि आपल्या पुढची जी पिढी आहे त्यांना असं वाटतं की आम्ही तर काय किती बाळंतपणं केलेली आहेत, हिलाच कुठे आता हे सुचतंय.
येस. केले ॲक्चुअली ॲक्चुअली
तर इथे कुटुंबाचा भाग खूप महत्त्वाचा आहे समजून घेण्याचा.
फार महत्त्वाचं आहे, फार महत्त्वाचं आहे. तो सपोर्ट जो आहे ना मिळणं, तो म्हणजे इमोशनली तर फार गरजेचाच आहे, पण प्रॅक्टिकली पण गरजेचं आहे.
हं. अगदी बरोबर.
जसं की आत्ता म्हणालीस की एक तर नवीन ती नवीन आई बनलेली असते, तिला काहीच गोष्टी माहीत नसतात, हॉर्मोन्स चेंज झालेले असतात आणि प्लस प्रेशर असतं की आम्ही 4 डिलिव्हरी आमच्या झालेल्या आहेत, पण आम्ही सगळे कामं करतो आणि हिला काहीतरी.
हो. अनुभव नसतो. हं. केली अगदी.
सो ते एक जे मानसिक बर्डन आलेलं असतं कायम, सो त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त स्त्री मानसिकतेवर होतो.
बरोबर. आणि हा खोलवर होत असेल खूप.
हा खूप खोलवर होतो. त्यामुळं अगदी ह्या 70-80% लेडीजमध्ये जरी असे सिम्प्टम्स दिसले ना, तरी सगळ्यांना ट्रीटमेंटची गरज नसते.
हं.
एक 20% लेडीज अशा असतात की ज्यांना काउन्सिलरची किंवा सायकोलॉजिस्टची मदत घ्यावी लागू शकते.
बरोबर आहे.
पण साधारण 70 to 80% म्हणूयात हरकत नाही, या लेडीजना तो इमोशनल सपोर्ट घरच्यांकडून मिळतो, प्रॅक्टिकल सपोर्ट मिळतो. पर्टिक्युलरली पार्टनरचा सपोर्टसुद्धा तितकाच आवश्यक असतो, कारण त्या स्त्रीला सगळ्यात जास्त जवळची व्यक्ती ती असते आणि त्यावेळेला ते निग्लिजन्स किंवा या पद्धतीमध्ये आपण गेलो तर ती पेशंट फार वर्सन केस होऊ शकते.
बरोबर. चला, गुड. बरोबर, बरोबर. हं, हं. वर्सन होऊ शकतं.